राहिलेले प्रश्न पाहूयात. तर पहा प्रश्न काय, सोबतच्या आकृतीमध्ये किती घन ठोकळे आहेत? तर पहा घन ठोकळे मोजताना आपल्याला विद्यार्थ्यांना हे काळजी घ्यायचं आहे. आधी हे ठोकळ्याची आकृती आपल्याला काळजीपूर्वक पाहायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे ठोकळे मोजायचे आहेत. तर पहा बेसमध्ये पहा किती आहेत, 1 2 3, त्यानंतर पहा हे 3 लाईन आहेत, मग 3 3 किती झाले, 9 ठोकळे झाले. ह्या खालचा बेस म्हणजे पहिली लाईन आपण कंप्लीट केली आहे. त्यानंतर इथे पहा या लाईनमध्ये इथे एक आहे, त्यानंतर एक आणि म्हणजे कडेपर्यंत इथे आहेत, म्हणजे हे 3 झाले. त्यानंतर पहा मध्यभागी नाही आहे, मग इथे शेवटी आहे 4 झाले. त्यानंतर 5 आणि 6 म्हणजे दुसऱ्या लाईनमध्ये किती आहेत, 6. आता तिसऱ्या लाईनकडे जाऊया. तिसऱ्या लाईनमध्ये पहा हे 2 आहेत आणि इथे एक 3 आणि त्यानंतर पहा इथे 2 म्हणजे 5 झाले. मग इथे पहा आता 5 झाले. मग आता हे दुसरी तिसरी लाईन देखील कंप्लीट केली आहे. मग चौथा आणि पाचवा हे 2च आहेत, म्हणजे पुन्हा हे 2, मग किती झालेले आहेत, 9 9 5 आणि 6 11, 11 12 13, 13 आणि 9 मिसळलं तर किती होतं एकूण 22. मग अशा प्रकारे या आकृतीमध्ये 22 घनठोकळे आहेत. 2 1 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, जातो यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा प्रश्न, आकांक्षा मावळते सूर्याकडे तोंड करून निघाली, नंतर ती 2 वेळा उजवीकडे काटकोनात वळून घरात गेली तर तिच्या घराचे दार कोणत्या दिशेत असेल? तर पहा दिशावर आधारित प्रश्न आहे. मग यासाठी आपल्याला दिशाचा आलेख हा काढायचा आहे, पश्चिम, पूर्व, उत्तर आणि दक्षिण. तर पहा आकांक्षा मावळत्या सूर्याकडे तोंड करून निघाली. मावळतं सूर्य म्हणजेच कोणत्या दिशेला सूर्य मावळतो, पश्चिमेला, तोंड करून निघालेली आहे पश्चिमेकडे. मग त्यानंतर ती 2 वेळा उजवीकडे, पश्चिमेकडे तोंड करून उभा असलेल्या व्यक्तीचा उजवा हात असतो उत्तरेकडे, मग 2 वेळा उत्तरेकडे, एकदा दोनदा वळाली, मग वळून ती डायरेक्ट घरात गेलेली आहे, म्हणजे घर तिचं इथे असणार आहे. तर तिच्या घराचे दार कोणत्या दिशेत असेल? मग पहा घरात ती आतमध्ये गेली आहे, मग घराचं तोंड पहा कोणत्या दिशेत असणार आहे, पश्चिमेकडेच असणार आहे. 1 नंबरचाच पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे मुलांना. त्यानंतर आता पहा पाण्यातील आकृती, आरशातील प्रतिमा यावर आधारित प्रश्न हा परीक्षेमध्ये येतोच. मग पहा स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये हे असे प्रश्न येतात. पाण्यातील प्रतिमा आपल्याला शोधताना आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे की वरचा भाग खाली जातो, खालचा भाग हा वर जातो. मग इथे पहा पी खालच्या बाजूला असायला हवं, इथे पहा वर दिलेले हे कॅन्सल. मग इथे पहा हे तिन्हीमध्ये आता आपल्याला शोधायचं आहे. मग पी पहा कसं दिसणार आहे, उलट झाल्यानंतर पी कसा दिसणार आहे अशा पद्धतीनं. मग पहा तिन्हीकडे तसंच दिलेलं आहे. त्यानंतर यस देखील उलट होणार आहे, परंतु इथे पहा यस ॲज it is दाखवलं आहे, म्हणजे हे पर्याय आपल्याला कॅन्सल करायचं आहे. यन देखील उलट होणार आहे, परंतु यन इथे सरळ दिले, म्हणजे हे देखील पर्याय कॅन्सल, म्हणजे हेच असणार आहे आपलं योग्य उत्तर. बाकी काही आपल्याला बघायची गरज नाही, हे असणार आहे आपलं योग्य उत्तर. त्यानंतर आता पहा पुढील आकृती. आता या आकृतीमध्ये हे भाग खाली जाणार आहे. मग पहा जे काही पाण्यातील प्रतिमा असते त्यामध्ये डावा आणि उजवा बाजू असा बदल होत नाही, म्हणजे ही आकृती कॅन्सल होणार आहे. त्यानंतर इथे पहा ही जी आकार आहे मोठा तो वर येणार आहे, परंतु हे दिशा इथे बदलणार नाही, म्हणजे हे देखील पर्याय कॅन्सल करावा लागेल. आता या दोन्हीमध्ये आपल्याला बारकाईने निरीक्षण करायचं आहे.
मग हा जो काही आकार आहे तो पहा इथे निमुळता दाखवलेला आहे, म्हणजे हे इथे चुकलेलं असणार आहे. म्हणजे 2 नंबरची आकृती बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, याच उत्तराला तुम्हाला टिक करायचं आहे. तशा पद्धतीने हे निरीक्षण करूनच आपल्याला हे प्रतिमा शोधायचे असतात. त्यानंतर पहा प्रश्न, एका महिन्यात दोनच वार 5 वेळा येतात असे एका लीप वर्षात किती महिने असतात? तर पहा एका महिन्यात दोनच वार 5 वेळा येणे, मग दोनच वार 5 वेळा कधी येतात? तर विद्यार्थ्यांनो 5 वेळा येणारे वारचा तक्ता तो मी आधी देखील शेअर केला होता, ते जर तुमच्या लक्षात असेल तर तुम्हाला हे प्रश्नाचं उत्तर हे लगेच येणार आहे. तर आपल्याला माहीत आहे 31 दिवसाचा महिना असेल तर 1, 2 आणि 3 तारखेचे वार 5 वेळा येतात आणि 30 दिवसाचा महिना असेल तर 1 आणि 2 तारखेचे वार 5 वेळा येतात. म्हणजेच काय अर्थ यायचं, दोनच वार इथे 5 वेळा येतात, म्हणजे 30 दिवसाच्या महिन्यामध्ये दोनच वार 5 वेळा येतात. मग लीप वर्षामध्ये फेब्रुवारीमध्ये 29 दिवस असतात, मग त्याचा काही इथे संबंध नाही आहे, कारण या महिन्यामध्ये फक्त एकच तारखेचा वार 5 वेळा येणार आहे. मग सामान्यतः 30 दिवसाचे महिने किती असतात? 4 महिने असतात. म्हणजे या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? 4. सामान्य वर्ष असो किंवा लीप वर्ष असो, त्या वर्षामध्ये या 4 महिन्यामध्येच दोनच वार 5 वेळा येणार आहेत, म्हणून इथे 4 नंबरचाच पर्याय हा बरोबर असणार आहे. दिनदर्शिकेची माहिती यावर आधारित हा प्रश्न आहे. तर अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांनो तुम्हाला प्रत्येक टॉपिकवर जर डिटेलमध्ये माहिती हवी असेल, तुम्हाला तो टॉपिक तुमचा क्लिअर करायचा असेल तर Scholarship study point या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे मुलांना Scholarship study point हा ॲप देखील तुम्ही डाउनलोड करायचा आहे, कारण तिथे तुम्हाला तुमच्या इयत्तेचे कोर्सेस मिळून जातील. त्याचप्रमाणे मराठी व्याकरणाचा देखील कोर्स मी अवेलेबल करून देत आहे, त्याचा देखील तुम्ही नक्कीच फायदा घ्यायचा आहे. आणि कोर्सेसमध्ये तुम्हाला टेस्ट मिळून जातील, PDF मिळून जातील, प्रिव्हियस इयरचे सोल्युशन्स व्हिडिओ पण पाहायला मिळतील. म्हणून ॲप डाउनलोड करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा फायदा घ्यायचा आहे. धन्यवाद.